करवीर तालुक्यातील पाचगावमध्ये गेले पंधरा ते वीस दिवस पाणी पुरवठा झालेला नाही. शिवाय कचऱ्याचा उठाव वेळेवर होत नाही, त्यामुळे डेंग्यूची साथ पसरून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्याच्या निषेधार्थ शिंदेगट शिवसेनेच्या वतीनं पाचगाव ग्रामपंचायतीसमोर आंदोलन करण्यात आलं. पाणी पुरवठा आणि कचरा उठावासह मूलभूत प्रश्नांकडे प्रशासनानं लक्ष दिलं नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा करवीर तालुका उपप्रमुख जयदीप सरवदे यांनी दिलाय. करवीर तालुक्यातील पाचगावमध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. गेले पंधरा ते वीस दिवस या गावचा पाणी पुरवठा बंद आहे. त्याबद्दल ग्रामपंचायतीला काहीही सोयर सुतक नाही. नागरिकांना पाण्यासाठी खाजगी टँकरचा आधार घ्यावा लागतोय. पाणी पुरवठा खंडित झाल्यानंतर ग्रामपंचायतीकडून पर्यायी व्यवस्था होत नाही, त्यामुळे नागरिक संतप्त झालेत. दुसरीकडे पाचगावमध्ये वेळेवर कचऱ्याचा उठाव होत नाही, गटारींची स्वच्छता करण्याची यंत्रणा नाही, त्यामुळे डेंग्यूची साथ पसरली असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. या समस्यांविरोधात आज शिंदेगट शिवसेनेच्या वतीनं ग्रामपंचायतीसमोर आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांनी पाचगाव ग्रामपंचायत प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. त्यानंतर उपसरपंच शांताराम पाटील यांना निवेदन दिलं. नागरिकांना पाणी बिलात पन्नास टक्के सवलत द्यावी, ग्रामपंचायतीनं टँकरची व्यवस्था करावी, पाचगावच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटावा अशा मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. आंदोलनात महेश पाटील, किरण पाटील, दिग्विजय सरवदे, संजय काटकर, सचिन बुरुड, परेश कोतमिरे, सुशांत पाटील यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या.